भगवान शंकराने शत्रूचा संहार करण्यासाठी धारण केलेले उग्ररूप म्हणजे कालभैरव. हे भगवान शंकराचे पाचवे रूप आहे. कृष्ण पक्षातील अष्टमी तिथी कालाष्टमी म्हणून साजरी केली जाते. प्रत्येक महिन्यात कालाष्टमी तिथी येते, असे पूर्ण वर्षभरात बारा तिथी पडतात. कलाष्टमीच्या दिवशी भगवान कालभैरवांची पूजा केल्याने आपल्या आयुष्यात येणारी सर्व संकटे दूर होतात. कालाष्टमीच्या दिवशी केलेल्या पूजेनं आणि ध्यानधारणेनं भूतबाधा, जादूटोणा, कामात येणारे अडथळे अशा सर्व नकारात्मक शक्तींचा नायनाट होतो. चला तर जाणून घेऊया कालभैरवांना प्रसन्न करण्यासाठी कलाष्टमीचे व्रत कसे करावे व या दिवशी कोणते उपाय करावेत. कलाष्टमीच्या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ करून स्वच्छ कपडे घाला. यानंतर देवघरासमोर चौरंगावर स्वच्छ कापड पसरून बाबा कालभैरवाची मूर्ती किंवा फोटो स्थापित करा. यानंतर भगवान शिव आणि गणेशाची प्रतिष्ठापना करा. बाबा भैरवनाथांना फुले, अक्षत, हार, पान, उदबत्ती, दिवा इत्यादी अर्पण करा. कालभैरवाला इमतीचा जिलेबीचा नैवेद्य दाखवा, पान वगैरे अर्पण करा. त्यानंतर कालभैरव अष्टक चार अकरा वेळा पाठ करा. कालभैरव मंत्र जप करावा. या दिवशी संध्याकाळी कालभैरव मंदिरात जाऊन मोहरीचा किंवा तिळाचा दिवा लावावा. प्रसादात इमती जिलेबी, उडीद डाळ, पान आणि नारळ अर्पण करावे. तसेच तुमच्या सर्व चुकांची क्षमा मागावी. प्रसादाचा काही भाग काळ्या कुत्र्याला द्यावा. ज्यांना उपवास व व्रत करणं शक्य नाही, घराच्या आसपास काळ भैरव मंदिर नसेल त्यांनी या दिवशी शिव मंदिरात जाऊन बेलपत्रावर लाल चंदनाने ओम लिहून शिवलिंगावर अर्पण करा. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. तुम्हाला ही माहिती आवडल्यास शेअर नक्की करा. धन्यवाद.